विजय हा आनंद आणि ऊर्जा देणारा असतो. विधानसभा निवडणुकीत विजयी झाल्यानंतर अर्जुन खोतकर यांची प्रतिक्रिया. विजयाचं श्रेय मी माझ्या मतदारांना देईन, खोतकर यांनी मानले मतदारांचे आभार. मी आठव्यांदा धनुष्यबाणवर निवडणूक लढतो आणि जिंकतो ही आनंदाची बाब आहे, खोतकर. महायुतीचा विजय आणि महाविकास आघाडीचा पराभव ही एकनाथ शिंदे यांची जादू आहे, खोतकर यांची प्रतिक्रिया. विजय हा आनंद आणि ऊर्जा देणारा असतो, अशी प्रतिक्रिया जालना विधानसभेचे विजयी उमेदवार अर्जुन खोतकर यांनी दिली आहे. या विजयाचं श्रेय मी माझ्या मतदारांना देईन असं म्हणत खोतकर यांनी मतदारांचे आभार मानले. मी आठव्यांदा धनुष्यबाणवर निवडणूक लढतो आणि जिंकतो ही आनंदाची बाब असल्याचं मत खोतकर यांनी आज दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी सात वाजता व्यक्त केलंय. ही एकनाथ शिंदे यांच्या कामाची लाट होती असं सांगत महायुतीचा विजय आणि महाविकास आघाडीचा पराभव एकनाथ शिंदे यांची जादू असल्याचं खोतकर म्हणाले.
मध्ये मोठ्या मताधिक्याने तुम्ही निवडून आलात. श्रेय कोणाला देताल?
थोडं लोट लाव.
मुंबईला जायची काही तयारी आहे? म- वरून काही निरोप आला आहे का? आणि काय बघताय विजयाकडे, कसं बघता तुम्ही?
अर्थात विजय हा विजयच असतो आणि विजय हा आनंद आणि ऊर्जा देणारा असतो. अ, तशीच ऊर्जा माझ्या कार्यकर्त्यांना मला निश्चितपणे या विजयामुळे मिळालेली आहे आणि या विजयाचं श्रेय बी माझ्या मतदार बंधू भगिनींना या ठिकाणी देईल की त्यांनी एवढ्या मोठ्या फरकाने मला या ठिकाणी विजयी केलं. अर्थात त्याला माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे आशीर्वाद, बाळासाहेबांचे आशीर्वाद, यांच्या आशीर्वादामुळं आठव्यांदा मी निवडणूक लढवतो आणि जिंकतो. ही माझ्यासाठी खूप आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे की आठव्यांदा मी धनुष्यबाणावर लढतो आणि जिंकतो सुद्धा.
अ, राज्यात अ, महायुतीला मोठं मताधिक्य आहे भाऊ. तुम्ही सुद्धा आम्हाला वाटतं मुंबईला आता जात आहे, काय निरोप आहे या संबंधाने काय?
नाही, अजून अजून माझं मुख्यमंत्री महोदयाशी दुपारी बोलणं झालं. अजून आता मी सर्टिफिकेट घेण्याच्या चक्करमध्ये होतो, त्यामुळे आता हे घेतल्यानंतर मी बाहेर पडल्यानंतर मुख्यमंत्री महोदयाशी बोलेन. जो काही त्यांचा आदेश असेल त्या आदेशाप्रमाणे पुढचं पाऊल उचलेल.
नि निवडणुकीत महिलांचं सर्वाधिक मतदान आहे, तर त्यात काय सध्या?
हो, अर्थातच महिलांसाठी तशा योजनाही माननीय शिंदे साहेबांनी आखल्या आणि त्यामुळं महिला वर्ग हा प्रचंड खुश होता महायुतीवर.
अ, मा- महाराष्ट्रात लाडकी अ, एकनाथराव शिंदेची लाट असं वाटतं म्हणतात.
हा एकनाथराव शिंदेंच्या कामाची लाट होती, त्यांची लाट होती आणि अर्थात जन मा सामान्य माणसापर्यंत माननीय शिंदे साहेबांचं काम या ठिकाणी पोहोचलं पोहोचलं. आता निश्चितपणे मला जी संधी या ठिकाणी दिली, सर्वोत्तम करण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करेन. शहरासाठी, ग्रामीण भागासाठी मी प्रॉमिस करतो, मी या ठिकाणी वचन देतो की जे सर्वोत्तम आहे ते सर्वोत्तम या ठिकाणी करण्याचा प्रयत्न मी शहरासाठी आणि ग्रामीण भागासाठी करेन.
सर, हिंदी में बताइए, आपने आठवीं बार लगातार चुनाव लड़ा है और आठवीं बार आप विजयी हुए हैं, क्या लगता है इसका श्रेय आप किसे देंगे?
नहीं, श्रेय तो क्या है, ये मतदार बंधु भगिनी जो बहनें हैं उनको निश्चित रूप से दूंगा. उन्होंने वोट किया है बाहर आकर और छोटे फर्क से नहीं, बहुत बड़े फर्क से उन्होंने मुझे चुन के दिया है. तो निश्चित रूप से माननीय एकनाथ शिंदे साहब का, माननीय शिवसेना प्रमुख बाला साहब ठाकरे, जिन्होंने हमें यहाँ पर इस लायक बनाया कि हम बस चुनाव लड़ सके और जीत के आ सके। शिवसेना प्रमुख के विचार और शिंदे साहब का आशीर्वाद।
राज्य में महायुति को करीबन दो सौ तीस सीटें मिले हैं, महाविकास आघाड़ी का पराभव हुआ है, कैसे देखते हैं आप इसे?
हम्म। ए, एकनाथ शिंदे का जादू है।
जालना जिले में जो पांच विधानसभा मतदार संघ है, वहाँ पे महायुति के जो उम्मीदवार थे वो विजयी हुए हैं, कैसा देखते हैं आप इसे?
कांग्रेस राष्ट्रवादी गुल हो गई सब, पांचवी जगह हमने जीत ली है। चलो।
भाऊ, एक साम.